हाय फ्रेंड्स, मागील व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग आणि त्या प्रशासकीय विभागाचे असणारे क्षेत्रफळ, प्रशासकीय विभागामध्ये असणाऱ्या जिल्ह्यांचे क्षेत्रफळ वगैरे हा जो भाग आहे तो मागील काही व्हिडिओंमध्ये आपण पाहत आहोत. त्यापैकी महाराष्ट्रामध्ये एकूण जे सहा प्रशासकीय विभाग आहेत म्हणजे कोकण विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, औरंगाबाद विभाग, अमरावती विभाग आणि नागपूर विभाग, बरोबर. तर या सहा विभागांपैकी तीन विभाग आणि त्या तीन विभागांमध्ये असणाऱ्या जिल्ह्यांचं क्षेत्रफळ हे जे आहे हे सर्व मी मागील काही व्हिडिओंमध्ये तुम्हाला अगदी सोप्या भाषेमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळं क्षेत्रफळाचा महाराष्ट्राच्या भूगोलामधील महाराष्ट्रातील प्रशासकीय विभागाचं असणारं क्षेत्रफळ आणि त्यांच्यामध्ये असणाऱ्या जिल्ह्यांचं क्षेत्रफळ, सर्वाधिक मोठा जिल्हा, सर्वात कमी असणारा क्षेत्रफळ आणि कोणता जिल्हा आहे आणि सर्वात जास्त जिल्हे कोणत्या ह्याच्यामध्ये कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये आहेत, सर्वात कमी कोणत्यामध्ये आहेत वगैरे हे जे सगळं आहे हे इन डिटेलमध्ये आपण काही व्हिडिओमध्ये पाहत आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तो म्हणजे औरंगाबाद विभाग. आता हा जो औरंगाबाद हा विभाग आहे हा क्षेत्रफळानं सर्वात मोठा असणारा विभाग आहे. हा विभाग महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी म्हणजे महाराष्ट्राचं एकूण क्षेत्रफळ किती आहे, तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर. या एकूण क्षेत्रफळापैकी औरंगाबाद विभागानं व्यापलेलं क्षेत्रफळ आहे चौसष्ट हजार आठशे तेरा चौरस किलोमीटर. आणि याची जर आपण टक्केवारी काढली तर महाराष्ट्राच्या एकूण भूभागापैकी औरंगाबाद विभागाचं जे भूभाग आहे तो आहे एकवीस पॉईंट झिरो सहा पर्सेंटेज, म्हणजे जवळपास बावीस टक्के एवढा भूभाग हा औरंगाबाद विभागानं महाराष्ट्रामधील व्यापलेला आहे. हे आपण पूर्णपणे लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळं हा जो भाग आहे तो सर्वात मोठा विभाग म्हणून आपण ओळखतोय. सर्वात महाराष्ट्रातील सर्वात मोठा क्षेत्रफळाने आणि जिल्ह्यानी सुद्धा असणारा प्रशासकीय विभाग म्हणजे औरंगाबाद विभाग. या प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? तर या प्रशासकीय विभागामध्ये एकूण आठ जिल्हे आहेत. ह्या आठ जिल्ह्यांची नावे जर आपण बघितली तर बघा, बीड आहे, नांदेड, औरंगाबाद, जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी आणि हिंगोली. हे जे आठ जे जिल्हे आहेत हे औरंगाबाद विभागामध्ये येतात. यापैकी आकाराने म्हणजे क्षेत्रफळाने सर्वात मोठा असणारा जिल्हा आहे तो म्हणजे बीड. बीड जिल्ह्याचं क्षेत्रफळ आहे दहा हजार सहाशे त्र्याण्णव चौरस किलोमीटर. त्यानंतर येतो सेकंडला नांदेड जिल्हा, त्याचं क्षेत्रफळ आहे दहा हजार पाचशे अठ्ठावीस चौरस किलोमीटर. त्यानंतर नेक्स्ट आहे तिसरा, तो म्हणजे औरंगाबाद जिल्हा, ज्याचं क्षेत्रफळ आहे दहा हजार एकशे सात चौरस किलोमीटर. त्यानंतर चौथा आहे जालना, ज्याचं क्षेत्रफळ आहे सात हजार सातशे अठरा चौरस किलोमीटर. त्यानंतर आहे बघा पाच नंबरला उस्मानाबाद, ज्याचं क्षेत्रफळ आहे सात हजार पाचशे एकोणसत्तर चौरस किलोमीटर. त्यानंतर लातूर, सहा नंबरला लातूर जिल्हा, ज्याचं क्षेत्रफळ आहे सात हजार एकशे सत्तावन्न चौरस किलोमीटर. त्यानंतर सात नंबरला आहे परभणी. परभणी या जिल्ह्याचं क्षेत्रफळ आहे सहा हजार पाचशे सतरा चौरस किलोमीटर. त्यानंतर आहे हिंगोली जिल्हा, जो आठ नंबरला येतो, त्याचं क्षेत्रफळ आहे चार हजार पाचशे चोवीस चौरस किलोमीटर. म्हणजे पहा, र औरंगाबाद हा जो प्रशासकीय विभाग आहे या एकूण प्रशासकीय विभागापैकी सगळ्यात मोठा असणारा जिल्हा आहे तो म्हणजे बीड जिल्हा, की ज्याचं क्षेत्रफळ दहा हजार सहाशे त्र्याण्णव चौरस किलोमीटर आहे. आणि सगळ्यात लहान जो आहे तो आहे हिंगोली जिल्हा, की ज्याचं क्षेत्रफळ आहे चार हजार पाचशे चोवीस चौरस किलोमीटर. म्हणजे एकूण जर आपण पाहिलं तर औरंगाबाद विभाग हा महाराष्ट्रामधील सर्वात मोठा असणारा प्रशासकीय विभाग आहे. या प्रशासकीय विभागाचं टक्केवारीमध्ये असणारा जो भाग आहे महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये तो आहे एकवीस पॉईंट शून्य सहा टक्के आणि एकूण क्षेत्रफळ आहे चौसष्ट हजार आठशे तेरा चौरस किलोमीटर. पैकी हे जे आठ जिल्हे आहेत या आठ जिल्ह्यांमध्ये औरंगाबाद विभाग हा विभागलेला आहे आणि हे आठ जिल्हे आहेत बीड, नांदेड, औरंगाबाद, जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी आणि हिंगोली. या प्रत्येकाचं असणारं जे काय क्षेत्रफळ आहे ते चौरस किलोमीटरमध्ये मी या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे, सांगितलेलं आहे. तुम्ही ते व्यवस्थितरित्या अभ्यास करू शकता. फक्त औरंगाबाद औरंगाबाद विभागातील सर्वात मोठा क्षेत्रफळाने असणारा सर्वात मोठा जिल्हा हा बीड आहे, ज्याचं क्षेत्रफळ दहा हजार सहाशे त्र्याण्णव चौरस किलोमीटर आणि सर्वात लहान आहे हिंगोली जिल्हा, ज्याचं क्षेत्रफळ चार हजार पाचशे चोवीस चौरस किलोमीटर. पण मित्र हो, असं नाही की आपल्याला फक्त लहान आणि मोठा एवढंच माहिती असावं, तर सगळ्या जिल्ह्यांचं क्षेत्रफळ माहिती असावं यासाठी यासाठी मी या ठिकाणी हे सगळं दिलेलं आहे. तुम्ही ते व्यवस्थितरित्या पाहू शकता आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, अभ्यासपूर्ण असे व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.